हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज बनवत आहे राजमा. तर राजमा मी पहिलेच असं खडा मसाल्यामध्ये उबालून घेतला आहे चांगला. आणि आता कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं आहे, तेलामध्ये जिरं टाकलं, तेल चांगलं गरम झालं आहे, तेल चांगलं जिरं चांगलं तडतड झालं आहे. त्याच्यानंतर मी त्यात अद्रकचा कांदा पिसून घेतला आहे. चांगला कांदा तेलामध्ये नाचत आहे. आज बनवत आहे मस्त हॉटेलसारखा राजमा. बनवत आहे मस्त हॉटेलसारखा राजमा, टेस्टी राजमा की सब्जी, राजमाची टेस्टी भाजी. तर कांदा जोपर्यंत तेलात होऊ राहिला तोपर्यंत लसण, अद्रक, मिरची, टमाटर पिसून घेऊया. टमाटर, अद्रक, लसण, धनिया पिसून घेतलाय पेस्ट. कांदा चांगला तेलामध्ये होऊ द्यायचा, चांगला ब्राऊन ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा तेलामध्ये होऊ द्यायचा. कांदा चांगला ब्राऊन कलर झालाय चांगला कांद्याचा. त्याच्यानंतर लसण, अद्रक, टमाटर, धनियाचा पेस्ट टाकूया. थोडंसं मी याच्यात राजमा बी पिसून घेतला, थोडासा याच्यात शिजेलवाला राजमा बी पिसला. कांदा झाल्यावर टमाटर, अद्रक, लसण, धनियाचा पेस्ट टाकलाय आणि थोडासा राजमा पण पिसून घेतला होता त्याच्यामध्येच मसाल्यामध्ये. थोडीशी हळदी टाकते, थोडंसं लाल मिरची, धनिया पावडर, थोडं तिखटच पाहिजे आपल्याला, है ना. थोडंसं पाणी टाकून मसाला चांगला शिजू दे.
तर चांगले मसाला, तर मसाला चांगला शिजला, तरी सुटली चांगली मसाल्याला. त्याच्यानंतर घरी बनवलेला खडा मसाला, गरम मसाला आणि थोडा गरम मसाला. त्याच्यानंतर शिजलेला राजमा टाकून देऊया. थोडंसं पाणी टाकलंय राजमा थोडंसं त्याच्यामध्ये आणि वरून थोडा हरा धनिया. आता थोडं 5 मिनिट झाकण ठेवून याला शिजू द्यायचं. तर मस्त अशी राजमा तयार झाला आहे, राजम्याची भाजी मस्त तरीवाली. तर चला खायला आपण ताटामध्ये वाढूया. चावल, मस्त तरीवाली राजम्याची भाजी. तर असं मस्त राजमा चावल बनवून तयार झाले. तर या राजमा चावल खायला. आणि साथमध्ये मस्त निंबू आणि कांदा. असं मस्त स्वादिष्ट राजमा चावल बनवून तयार झाले. तर व्हिडिओ आवडलीस तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.